माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर सरांच्या "जग हे सुंदर किती" या कविता संग्रहातील महाराष्ट्र देशा ही कविता सादर करीत आहे. महाराष्ट्र देशा तुला मुजरा मानाचा, मराठमोळ्या देशा तुला मुजरा मानाचा. तुझा डंका वाजतो, तुझा महिमा गाजतो, कीर्तिवंत देशा तुला मुजरा मानाचा. सह्याद्री सातपुडा बुलंद नांदतो, वेरूळ आणि अजिंठा तर जगात शोभतो. गिरी शिखरांच्या देशा तुला मुजरा मानाचा. भीमा गोदा गिरणा तापी कृष्णा कोयना, जीवन देत वाहत आहे वर्धा पूर्णा. जीवदायी देशा तुला मुजरा मानाचा. ज्ञाना नामा एका तुका चोखा सावता, भक्तीतून शक्ती देत नेती सुपंथा. वारकऱ्यांच्या देशा तुला मुजरा मानाचा. शिवाजी वा तानाबाजी संताजी धनाजी, लढले हे वीर लावून प्राणांची बाजी. शूरवीरांच्या देशा तुला मुजरा मानाचा. समाजक्रांतीसाठी इथे फुलले झुंजले, शाहू टिळक आगरकर भीमराव गरजले. सुधारकांच्या देशा तुला मुजरा मानाचा. स्वातंत्र्यासाठी लढाई इथे लढले.